देसाई गावातील न्यायालयीन प्रक्रियेत असलेल्या जमिनींवर बळजबरीने ताबा मिळवण्यासाठी महिलांचा वापर केल्याचा आरोप करण्यात आला आहे. स्थानिक ग्रामस्थांनी विकासकांवर हा आरोप करत संताप व्यक्त केला. ठाणे येथील दिवाणी न्यायालयात वादग्रस्त असलेल्या या जमिनींवर दोन दिवसांपूर्वी सुमारे पन्नास साठ महिलांना पाठवून जबरदस्तीने कब्जा करण्याचा प्रयत्न केल्याचे सांगण्यात आले. यामुळे स्थानिक शेतकरी मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले असून प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहे. ही जमीन अद्याप न्यायालयीन प्रक्रियेत असल्याने कोणत्याही पक्षाने तिथे ताबा मिळवणे कायदेशीरदृष्ट्या चुकीचे आहे. मात्र विकासकांच्या इशाऱ्यावर महिलांना पाठवून शेतकऱ्यांनी उभारलेल्या झोपड्या, झाडे तोडण्याचा आणि मालमत्तेचे नुकसान करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचे शेतकरी म्हणत आहेत. स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला असता त्यांना धमक्या दिल्या गेल्या आणि काही ठिकाणी दगडफेकही करण्यात आली असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी तातडीने स्थानिक पोलीस ठाण्यात धाव घेतली. मात्र पोलिसांनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली, मात्र महिलांना रोखण्याचे प्रयत्न केले नाहीत. उलट शेतकऱ्यांना सातबाराच्या नोंदी मागितल्या गेल्या आणि त्यांचे म्हणणे ऐकून न घेता त्यांच्यावरच दडपण टाकण्यात आल्याची माहिती यासंबंधी ॲडव्होकेट आशिष पाटील यांनी दिली.
विषय असा आहे की हे जे जागा मालक आहेत संजय भोईर, यांच्या मिळकती संदर्भात ठाणे येथील दिवाणी न्यायालयात एक दावा सुरू आहे आणि तो दावा अजूनही न्यायप्रविष्ट आहे. त्या दाव्यामध्ये अजूनही आदेश झालेले नाही. अशी सिच्युएशन असताना देखील दोन दिवसापूर्वी विकासकामार्फत एक अचानक पन्नास ते साठ महिला या सकाळी या मिळकतीवर पाठवण्यात आल्या. त्यांनी जोर जबरदस्तीने ह्या मिळकतीवर जे शेतकऱ्यांनी बांधलेलं जे कंपाऊंड वॉल होते त्याच्या प्रोटेक्शनसाठी ते पाडलेलं आहे आणि ते पाडलेलं असताना हा जो शेतकरी आहे हतबल होऊन याने या ठिकाणी स्थानिक पोलीस स्टेशनला मदत मागण्यासाठी प्रयत्न केला, पण त्याची कोणतीही तक्रार नोंदवण्यात घेतली नाही. त्यानंतर त्यांनी एकशे बारा वरती मदत मागितली तेव्हा दोन ते चार पोलीस आले, पण त्यांनी याला काय तेवढं हवं तसं सहकार्य केलं नाहीये. आजही त्या महिला तुम्ही आताही बघितल्या तरी त्या महिला त्या जागेमध्ये तळ ठोकून आहे. त्या महिला कोण आहेत काय आहेत त्याची कुठलीही आयडेंटिटी अजूनही ट्रेस झालेली नाहीये. आणि हा असा न्यायप्रविष्ट प्रकरण कोर्टामध्ये न्यायालयात पेंडिंग असताना हे अशा प्रकारे या विकासकाचं हे कृत्य हे बेकायदेशीर हे कायद्याला धरून नाहीये आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी आम्ही इथे मागणी करतो.
अ, या ठिकाणी.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.